बरं का सोनाली, तू काय करायचं म्हणजे माझ्या बायकोला जे नाही जमत ना ते तू आम्हाला करून द्यायचं.
हां हां. बायकोला काय नाही जमत.
हां, हा, तिला काही जमत नाही. बस तिकडे बस बस, पहिले तुला समजून सांगतो मी कसं आहे काय ते.
हां हां.
हं. बस टेन्शन न घेऊ.
उभंच राहू म्हणा, उभंच राहू ना.
हां, उभे उभे करायचं गप्पा.
हां.
हं. विषय कसा आहे माहिती आहे का?
हे जरा सपोर्टला आहे ना, हातात घेईल.
अच्छा, हातात घ्यायला का? हा, म्हणजे तुला दांडदार सवय बा. माझ्या एक जोडदार शिरपतराव.
हां
हा, तो म्हणे तुला बाई भेटली का तू मला बी सांग म्हणे.
हां हां.
तर त्याला फोन करून देऊ का? नाही, हा आवा यायला काय आयुष्य पाय त्याला आला पाय, लय आयुष्य त्याला.
हे काय शिरपतराव,
हा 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 शिरपतराव, राम राम शिरपतराव.
राम राम.
ही बाई ठेवली.
मा करता.
नाही नाही, ही पहिले माझ्या करता. तिला म्हणलं जे मला बायको नाही करून देत ना ते तू करायचं.
हा, मला कर मा. हा,
मी तर सगळं करायला तयार आहे.
सगळं करायला तयार आहे ते
हिला सगळं करता येतं.
हां.
सगळं. तुम्ही जे म्हणलं त्या तेव्हा. अहो एवढी भारी ना, तिला मी सकाळी आणलं, जेव्हा तिकडं नेलं अं, खालच्या मळ्यात, अहो तिला लवणी केली ना डायरेक्ट. हा, लावण्या लावणी तिनं काय केलं.
<laughs> हा, म्हणजे मागून गेला बा.
हा हा, सगळं सगळं टोटल.
मग सगळं, पण लय भारी करते मी.
हा, लय भारी करते.
नाही नाही, तो मेस केली,
हां
माझ्यासारखं काम कोणी करणारच नाही.
तो मेस केली.
हा, म्हणजे हा मोठा आहे ना, ते मला सांगायचं बा असं असं बायकडून करून घ्यायचं म्हणे.
हां.
हां,
मग आता कुठं करायचं
हं?
बरं मग हे काम कर आधी, मग मला करू दे मग
काय?
काम.
यांना?
हा, मग त- तो काय बोलला होता म्हणे तू आण म्हणे, जर अं, म्हणजे बाई जर तयार असली ना तर दोघांनी ठेवून घ्या बुवा.
हां. का बरं?
नाही, आधी मला करून दे ना.
काय?
अगं बोलणं चाललं.
हा, बोलणं चाललं. आम्ही ना दोघं आहे ना, दोघांनी मिळून करतो.
हा काय?
हा, कुठे हे बोलणं चाललं, बोलणं चाललं.
हा हा.
हा हा
मला खूप आवडत बघ यायला, एकमेकाचं बोलणं
काय?
हा.
हा का?
खूप आवडतं मला.
जेव्हा आम्ही बरं का एकदा सांगत सांगू तिला, जेव्हा एकदा आम्ही ठकीकडे गेलो, ठकी अशी उभी होती.
हा हा का?
आणि हा, दोघं जण संगच, जेव्हा मागून हा आणि पुढून मी गप्पा
दोघं जण संगच कुदलो आम्ही.
कसं काय?
मारला. हा, हीच येडी करून टाकली.
हा का?
<laughs>
बेजार झाली, बेजार ती डायरेक्ट.
हा, तिला जड मागे होते ना, पुढे होता ना.
हा का?
मागून तिला हसू बोलल्या, मला असं हसू मला तुम्हाला वाकुड भेटलं ना
हा का?
हा, त- तशी ती आमच्या रस्त्यात समोर सुद्धा
ते.
एक बिबट्या एक वाघ.
येत नाही.
हा
तिनं जर शिरपतराव आणि संपतराव पाहिला ना, हा
अरे तिला तिला वाफ होती पहिले, वाफ होती. पण जेव्हा आम्ही दोघं भेटलो, तुला
हा का?
हा, डाळ घराच्या बाहेरच निघत नाही.
सांगतो गार पाडली पार.
हा का?
त्याच्यामुळं गावातल्या बाय आहे ना
हे शिरपतराव नाकात काला फुल घालते का रे?
ते सवय ना कायम.
मला घालायला सवय ना.
हा हा
हा का? फुल का?
हा, तू तू काय घालते?
हा, फुल
मी डोक्यात घालते.
हा, मग बरं बरं.
नाही, ते तर आता नाकात घालून आहे ते.
हा,
त्यांचे जर एकदा मनात आला ते नाकात तोंडात कानात जिडं म्हणलं तिडं, हा जिडं म्हणलं तिडे घालत्या.
कुठे घालते काय?
एकदा उठलो मग नाही, मग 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 कोणी हात धरीत नाही.
खूप राहिलं लय बेकार मग.
मग करायचं का?
हं? करायला काय बाई उतवळी झाली बरं का.
बरं, आम्ही दोघे संगच केलं, चालेल ना संगच.
मला काय?
तुला काय अडचण नाही ना?
नाही नाही.
खुश आहे मग काय.
हा,
हा.
हा?
मस्त आहे बघ.
हां भारी आहे ना.
केवढं ठरवून आणले
तिला नाही रोज ना दोन हजार नाशी म्हणले पन्नास हजार महिने, पन्नास हजार दोन हजार
रोजाना? हजार आपलं कोण टाकून घेतो?
दोघात हजार हजार ना. भारी आहे ना काम म्हणलं ना, विचारूच नको.
कामाचं काय आपलं इशूच नाही.
मला असं खुश करून टाकलं.
हा का?
मग
हा जेव्हा तिचं पाहिलं मी असं काम करणं बरं शिरपतराव, जेव्हा पाहिलं ते आयला बाई, जेव्हा अशी वाकेल होती भाऊ माग तू वाकेल ना ते घास कापायला.
काय काय हा हा
हा आयला असे चरा चर चरा असं असं काम आहे ना ते आयला काम पुढं ती मागं.
नाही असं नाही.
हा
मला मागून चांगली आवडली होती
हां
मग काय?
म्हणजे घास घा साडी साडी मस्त
साडी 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 ना मागून पदर भारी ना असं.
हा मग आता
बरी. एकटीच आहे की आपल्या
हां
कुठं करायचं?
गावात?
अहो ये कुठं करायचं म्हणजे बरं मी एकटी म्हणजे ती एकटीच आहे आता, मी आणली म्हणून एकटी झाली बरं का शिरपतराव.
हां
नाही मला कारण मी वाटत आहे करतोय तसं काही नाही.
हा सकाळी मी आहे ना
बघा तुम्हाला वाटत करायचं ना, माय काय अडचण
हां नाही नाही.
ती मला काय म्हणे डायरेक्ट तोंडात द्या म्हणे, जेव्हा दिला माझा.
हं?
हां
बाबा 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 मग
<coughs>
हा खुश म्हणजे पुरं संपवलं डायरेक्ट
तुला खुश झाले असं पार गार पडली खाली. हं?
काय?
पूर पाणी माझा ते बाटली नाही का पुरी पुरी संपवली.
हां हां
अहो डायरेक्ट तोंडात घातली ना डायरेक्ट अख्खीच आईशी <laughs> ते दिसायला असं
अख्खी अख्खी बसली का तोंडात?
मग
दिसतं पण लय मोठं आहे बरं.
हा का?
हा मध्ये नुसतं
म्हणजे
सगळंच घेते मी.
हा
दिसाय बारीक आहे, दुसरं मोठे सगळं.
हा
हां सगळंच घेते मी.
शांत आहे शांत शांत कॅपॅसिटी.
शांत लय. हा बाई बाईच्या अवतारून नाही जायचं, बाईला पाहून मग ते रिकामटा धोका खायचं काम होईल माहिती आहे का.
हां मला
बाई याच्या आधी तुला कोण ठेवलं होतं का
काय?
कामाला कुठं?
नाही नाही शिरपतराव तिला आहे ना ती जशी वयात आली ना म्हणजे जशी कामाला लागली ती पहिल्यांदा तिला मीच ठेवलं.
हां
तू तू तो धरली बा,
मग तिला सांग म्हणजे तिला अजून माहितीच नव्हतं.
म्हणजे तो धरलीच लगेच.
हा मुठ इळे इळेची मूठ मीच दिली होती ना हातामध्ये
काय?
<laughs>
हां
कामाला. हा मीच दिली होती पहिल्यांदा.
बाई तुला सांगतो, जर तो माझं पाहिलं तर डाय तोंडात बोट घालशील लगेच.
काय काय पण?
क्षेत्र.
हा लय मोठं लय मोठं लय मोठं नजर पुरत नाही,
हं.
बापरे.
लय नजर पु असं पाहावं लागतं असं पाहावं लागतं.
हा का?
हो असं पाहावं लागतं वर करून पाहावं लागतं.
आणि एकदा जावा ठेकी ना पाहिलं बघा, डायरेक्ट जीभच बाहेर पडली.
हा काय?
क्षेत्र आपले केवढे ते
क्षेत्र जमीन जमीन अहो लय लय मोठं लय लय
हा का?
असं सर सरळ जर पाहिलं ना तर सरळ एकदम सरळ.
प्रॉपर्टी. हा हा आणि आडवं जर पाहिलं ना हा भल्लो लावून मग चवडं असं चवडं असं चवडं.
हा <laughs> लय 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 मोठं लय मोठं.
हा
आता करायचं का?
शिरपतराव बाईची भारी बरं का
हं, पटली मग.
काय?
साडी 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 कलर म्हणजे कलर म्हणजे कलरच आहे पुन्हा.
जेव्हा मी पाहिले शिरपतराव सकाळी, म्हणलं चला आज लगेच चाल म्हणलं, लगेच चाल म्हणलं.
हं? बरं मी काय म्हणतो, मी घेऊ ठोकून मग
काय?
बोल मग आपले शब्द ठोकट बोलून घेऊ आपण, ठोकून टाकून बोल.
ठोकून टाकून बुवा, शब्द ठोकून टाकून.
हा.
हां
तर तेच म्हणलं मग ठोका आवडत का तिला असं.
मग आपण ठोकून टाकून घेतलं होतं सकाळी, असं कसं काम करशील काय करशील, मग तिला लय आवडत.
काय? हा हा.
बरं मी काय म्हणतो, आता ठोकून घेते का संध्याकाळी ठोकून घेते?
आताच ठोका.
मग काय काय काय
अ, काय?
बोलणं चालणं आपलं म्हणजे मग कसं, एकदा तुम्ही एकदा मी जर लटकलो तर मग मी काय सोडीत?
नाही.
नाही माझं तसंच आहे, मी तिला सोडलं नाही.
हां.
अहो तिला दुपारपर्यंत डायरेक्ट वाकडेच ठेवलं ती.
काय?
अहो ते नाही का कापायला, आपलं घास कापायला.
हा हा.
हा तिला म्हणलं बाई अजिबात हालायचं नाही, लावणी तर लावणीच.
अरे मा तडक्यात सापडली ना तिला चालता येणार नाही
हां हां
काय?
वावरातून सगळं गाळच आहे,
हा का?
हा
सगळं गाळच आहे.
गाळात चालेल ना तुला? गाळात करशील ना काम? काय ऊस ऊस लावायचं आहे का गाळामध्ये? ऊसच लावायचं ना, टिपरं खोसायचं फक्त,
टिपरं खोचायची फक्त
हा का?
धरायचं दाणे खोसायचं, धरायचं आणि खोसायचं, बस बाकी काही नाही.
किती कोसेल बरं तुला काहीच कोणी म्हणणार नाही.
हा
काय?
संध्याकाळी ऊसाची टिपरं संध्याकाळी बाहेर निघाली का म्हणजे
हम्म
चला मग आता.
हम्म
नाही नाही एवढं लवकर कसं काय.
लगेच जायचं.
बरं मी काय म्हणतो, मग दोघे मिळते ठेवतो का एक एकाकडे ठेवतो?
मग
पहिले मी घेऊन जातो ना.
नाही माझी माग पाठव, चल देतो तुला पंधरा रुपये, चल आपल्या
पंधरा?
पंधरा नाही ना, दोन हजार ठरले.
दोन हजार पंधरा आपल्याकडं.
अच्छा म्हणजे वरून पंधरा, पंधराच का बरं
हा का? हा पंधरा का बरं?
विचार ना त्यांना, पंधरा का बरं थोडं वाढवत्या म्हणून.
पंधरा का बरं?
नाही नाही म्हणजे पंधरा दिवस माग फिक्स करून घेतो.
अच्छा पंधरा दिवस. बरं एक काम कर, तू भले दिवसभर त्याच्याकडे राहत जाय, रात्रीचे माझ्याकडे येत जाय भाऊ.
पंधरा दिवसाचे. हां. का बरं?
रात्रीचं म्हणजे स्वयंपाक पाण्याला तुझ्या हाताला लय चव आहे ना.
हा. मी तुला काय?
तुला करता येते ना स्वयंपाक पण?
मग आता मी बाई म्हणलं तर करलच ना.
पण शिरपतराव आज पहिली रात्री, आज मी नेतो बाईला.
नाही मला झोप येणार ना, मला झोप येणार ना.
अरे मी स्वयंपाकच नेणार तिला,
मग मी तेच ना म्हणतो, आता मी उपाशी कसं काय झोप येईल मग?
तू डबा घेऊन जा ना माझ्याकडून, त्याला डबा देऊन
हां मग जमन, मला
हा
टाकू आपण.
उपाशी कसं काय झोप येईल सांग बरं, तू उपाशी
हां.
डबा डबा घेऊन जा, डबा घेऊन जा,
कुठं झोप येईल का? जे काम कर त्याच्या जाय पर करून मला दे जाय डबे डुबे
काय?
डबे.
बरं
जेव्हा काय करायचं माहिती आहे का, एकदा का दिवस बुडला तू पहिल्यांदा मला माझं करून द्यायचं.
चालेल.
मग त्याचं बी हा ते माझं आटपलं त्याचं करून ठेवायचं.
तेच आटपलं का मग बाकीचं आपल्याला ते.
हा
पण मला आहे ना मस्त करून दे, मस्त मला उशिरा करून दे, पण चांगला करून दे
हा
काय?
गाईन स्वयंपाक.
हिला नेतो ना मी.
तुम्ही नाही का नाही तर माग पाठवली चालेल.
बरं बरं जाऊ दे, आपण बाईवर सोडू, आपण बाईला कोणाकडे जायचं त्याच्या.
मी काय म्हणतो तिला पहिलं माहोल दाखवू
हां
काय?
घरदार.
हां
मी तर दाखवलं ना, माझं लय आवडेल बाईला.
नाही नाही तिला म्हणून दाखव तुम्ही.
तुमचं इथंच गप्पा मारून घ्या, मी जाते.
का बरं
आता कळ लागले माझ्या पायाला.
पाहायला कळ लागले?
एक काम करा,
हं
चला मध्ये देतो चोळून.
काय काय
हां पाय बी
नाही शिरपतराव, चोळायचं जर म्हणलं ना मला लय भारी जमत.
काय
मग हात पाय कंबर कंबर सगळं चोळून देतो
हो त्याच्या बाबतीत आपला कोर्सच होईल.
मी. आहे ना. हां नाही कोर्स म्हणजे मी लोकायला कोर्स देतो त्याच्या बाबतीत.
कोर्स करले मी.
हा मास्टर त्याच्यामध्ये चोळायच्या बाबतीत.
हा का मग तुया एक दिवस नाही माग एक दिवस बाले
हा
काय?
रिपेअर करून टाकू.
नाही नाही मी चोळ मी चोळ. चला ना आता, माझ्या पायाला कळ लागले ना.
नाही नाही एक काम करतो, तिला या बाय, तिला पाठीमागून काही दिसणार नाही. माझं तर बाईचं कंबर दुखू राहिलं काय, ती लावणी केली ती मी सकाळी, लई वेळ लावणी होती, कंबर बी
किती
काय?
दुखेल असेल ना.
किती वेळ होती
ते घास कापायला होते ना तो लावणी.
हा
हां अरे बाबा सकाळी सात वाजता केली होती, दुपार दोनला सोडली.
किती वेळ होती तिनं हात टेकले होते पुढं,
अरे हात टेकले म्हणजे बाबा बाबा विचारूच नको, डायरेक्ट घाम, डायरेक्ट घाम असा टपाटपा घाम.
माझे कामापुढं कामाला हात टेकले होते.
नाही नाही म्हणायची, मी म्हणलं नाही सोडणारच नाही, पैसे द्यायचे.
नाही बरोबर आहे ना, पैसे द्यायचे. मग
सोडलं का बाई मी तुला, सोडलं का?
नाही.
कुठून कुठून घाम येत होता,
कसला?
थेट घाम यायचा ना काम करता करता, मग एवढा घाम आला होता माहिती आहे
हा घाम.
यापेक्षा मी दुप्पट तिप्पट काम काढीन.
का?
कसला?
हा ते तिकडे जास्त गरमट आहे ना.
मग आपल्या खोलीमधले करा मग फॅन नाही ना.
हा
नाही का? चला ना आता.
चालायचं म्हणते शिरपतराव.
बरं मग चला तुमच्याच घरी चला, मी मुक्कामी राहतो आज.
बायला काही दम नाही. नाही भाऊ माझ्या घरी नको येऊ.
आपण पैन लावायची आज, पैन लावायची कोण हटत गप्पा करा.
हां काय कायची पेन? हा कशाला? नाही नाही ते आता जांभळा देऊ राहिली बिचारे, थकले
हा का
मग थकले मी.
ते. ठीक आहे एकदम जाम झाली पाहिले का?
मग संध्याकाळी करणार नाही का तू?
मग
नाही मला करू दिली ती, बोली होईल आमच्यावाली, तुझं नाही सांगता येत भाऊ.
बरं संध्याकाळी करून दे का नाही मग गप्पा बिप्पा?
काय? हा गप्पा ठीक आहे ना.
कवर आहे करा, रातभर केलं तर चालतं.
चला ना आता, कोणाकडे जायचंय?
नाही आपला नंबर आहे.
नाही नाही शिरपतराव, आता मी आणली ना, मी आज नेतो, उद्या तू घेऊन जा.
अरे पाहुणे म्हणून माग नाही तो ना आज.
नाही नाही मी नेतो आज, एक तिची लय गरम होईल. या बाय.
येऊ का?
हां हां.
चल.